PankajaMunde अडचणीत येणार असं आम्ही म्हणतोय, कारण त्या पर्यावरण मंत्री आहेत. परळी औष्णिक केंद्राच्या प्रदूषणाचा मुद्दा त्यांच्याच अखत्यारीत येतो. त्यांना केंद्राच्या साथीनं हा प्रश्न सोडवावा लागणार आहे आणि जर त्यांनी प्रदूषणाचा प्रश्न सोडवला आणि राखेचा प्रश्न सोडवला तर वाल्मिक कराडच्या वर्चस्वाला धक्का बसणार आहे. वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेच्या जवळचा माणूस आहे, त्यामुळे पंकजा मुंडे या मुद्द्याला हात घालणार का असा तो प्रश्न आहे. आणि याच विषयावर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि या मुद्द्यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी शुभांगी आणि कॅमेऱ्यामागे आहे मनोज मांडवकर. पंकजा मुंडे समोर यक्ष प्रश्न उभा राहिलाय. संतोष देशमुख हत्या प्रकरणात त्यांच्याही अंगावर धूळ उडतीये. देशमुख हत्या प्रकरणानंतर जे राजकारण सुरू झालंय त्यातून बीड जिल्ह्यातल्या काळ्या धंद्यांना वाचा फुटलीय. आमदार SureshDhas असतील, अंजली दमानिया असतील किंवा मग जितेंद्र आव्हाड असतील, आपल्या राजकीय स्वार्थासाठी त्यांनी बीड जिल्ह्यातल्या गुन्हेगारीबद्दल जगाला सांगायला सुरुवात केली आहे. पण या गुन्हेगारीसाठी सुरेश धसही जबाबदार आहेत आणि त्यांचेही अनेक किस्से आहेत. असो, बीडच्या पुढाऱ्यांनी राजकारणाची कशी राख रांगोळी केली आहे यावर आम्ही एक व्हिडिओ केलाय आणि त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तो एकदा पहा म्हणजे तुम्हाला या व्हिडिओचा रेफरन्स कळेल. परळी औष्णिक ऊर्जा केंद्रातून दररोज लाखो रुपये किमतीची राख निर्माण होते आणि या राखेच्या धंद्यावर वाल्मिक कराडचं वर्चस्व आहे. त्याचे गावगुंड तिथे दादागिरी करतात, धमकवतात, राखेची कंत्राटं घेतात हे सगळ्यांनाच माहिती आहे आणि तरीही कोणीही त्याबद्दल कारवाई करायला धजावत नाहीये आणि त्याला कारण आहे पुढाऱ्यांचं वर्चस्व. माजी जिल्हाधिकारी सदानंद कोचे यांनी एक पुस्तक लिहिलंय, बीडची लोकशाही एक भयाण वास्तव्य असं त्याचं नाव आहे. त्या पुस्तकात त्यांनी लिहिलंय की एखाद्या प्रशासकीय अधिकाऱ्याची बीडला बदली झाली म्हणजे त्याला शिक्षा झाली असा प्रशासनाचा समज आहे. ही ओळख कोणी निर्माण केली? पूर्वी अशी भाषा गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांबाबत बोलली जात होती. तिथे माओवाद्यांचा त्रास होता म्हणून सगळ्यांना जीवाची भीती होती म्हणून असं बोललं जात होतं, हे आपण समजू शकतो. पण बीडला कोणते माओवादी आहेत? बीडची ही ओळख कोणी बनवली? या प्रश्नाचं उत्तर बीडच्या जनतेनंच द्यायचंय. आपला आजचा विषय आहे पंकजा मुंडेंची अडचण वाढणार. जानेवारी दोन हजार एकवीस मध्ये महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या त्यावेळच्या औरंगाबादच्या कार्यालयाने बीडच्या औष्णिक ऊर्जा निर्मिती केंद्राला नोटीस पाठवली होती. पर्यावरण संतुलनाचे कोणतेही उपाय या प्रकल्पानं केले नाहीत आणि त्यामुळेच परिसरातलं प्रदूषण वाढलं. त्या प्रकरणी हे ऊर्जा निर्मिती केंद्र बंद का करण्यात येऊ नये अशी नोटीस पाठवण्यात आली होती. आता ही नोटीस कचऱ्याच्या टोपलीत टाकली, हा भाग वेगळा आहे. आपलं प्रदूषण नियंत्रण मंडळ हे कुचकामी आणि बिनकामाचं आहे, निशभ्र आहे, राजकीय नेत्यांच्या दावणीला बांधलं गेलंय, मोठमोठ्या उद्योगांचा रखवालदार झालाय आणि त्यामुळे त्याचा काही उपयोग झाला नाही. त्यातल्या त्यात बीडच्या औष्णिक प्रकल्पाला बंद करण्याची नोटीस म्हणजे थेट वाल्मिक कराडच्या पोटावर पाय. तो हे कसं काय देऊ शकणार? आणि म्हणूनच ती नोटीस कुचकामी ठरली. आता तिथल्या लोकांचं आरोग्य गेल्या कित्येक दशकांपासून धोक्यात आलंय, पण कोणीही त्याकडे लक्ष दिलं नाही. खरं म्हणजे औष्णिक केंद्रातून बाहेर पडणाऱ्या राखेवर उपाय आहे.
आणि त्यामुळेच प्रदूषण होत नाही असे उपाय युरोपियन देशांमध्ये केले जातात, पण परळीमध्ये ते उपाय आणले जाऊ शकत नाहीत, कारण मग तिथल्या अर्थकारणाला धक्का बसेल. राखेचे व्यापारी ठेकेदार बेकार होतील. दौलतपूर या शहरातल्या बंगल्यांचा रंग उतरेल. थेट वाल्मिक कराडशी दुश्मनी घेतली जाईल आणि म्हणून कोणताही आमदार किंवा मंत्री या विषयाला हातच घालत नाहीये. अशात पंकजा मुंडे यांना मंत्रिपद देण्यात आलंय आणि त्यांच्याकडे आलंय पर्यावरण मंत्रिपद. आता मला सांगा, पंकजाताई त्या औष्णिक केंद्रातून बाहेर पडणाऱ्या राखेचा बंदोबस्त करू शकतील का? त्यांनी असा प्रयत्न जरी केला तर त्या थेट बंधू धनंजय मुंडेच्या विरोधात जातील आणि ही रिस्क त्या उचलणार नाहीयेत. आणि म्हणूनच पंकजा मुंडे अडचणीत आल्या असं मी सुरुवातीलाच म्हणाले होते. पण म्हणून आम्ही हा प्रश्न विचारायचाच नाही असं होत नाहीये. तिथल्या जनतेला श्वसनाचे रोग झाले, पण दहशतीमुळे ते कोणीच बोलत नाहीयेत. लोकसत्तानं एक छान बातमी दिली. कोळशापासून वीज निर्मितीचा प्रकल्प बीडमध्ये आणि त्याचं प्रदूषण नियंत्रण मंडळ हे परभणीत आहे. हे प्रदूषण नियंत्रण मंडळ नावानंच आहे. तिथल्या अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना नेमका कशाचा पगार दिला जातो हे सरकारला सुद्धा माहित नाही. त्यांची नोटीस ही सगळ्यांसाठीच प्रभावशून्य असते. तर परभणीतले डॉक्टर म्हणतात की या राखेमुळे श्वसनाचे विकार जडतात, त्वचा विकार होतात आणि त्याला जबाबदार आहे प्रदूषण, असं लोकसत्ताच्या बातमीत लिहिलं गेलंय. पण यावर उपाय कोण शोधणार? अजित पवार या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद घेणार असं बोललं जाते, पण अजित पवारांच्या हातात ही परिस्थिती राहिलेली नाहीये. एवढं बीड बिघडलंय. सदानंद कोचे यांनी त्यांच्या पुस्तकात त्यांनी आलेले अनुभव लिहिले आहेत आणि त्यात त्यांनी बीडचा बिहार झाला असं आपण म्हटलं तर बिहारच्या लोकांना कसा राग येतो याचा एक किस्सा टाकलाय. तो खरंच धक्कादायक आहे. ज्या राज्यानं परदेशी गुंतवणुकीत देशात पहिला क्रमांक पटकावला त्या राज्यात बीड सारखा जिल्हा सुद्धा आहे हे कोणाला पटणार नाही. पंकजा मुंडे यांच्यावर फार मोठी जबाबदारी आहे. त्यांना जर बीडच्या राजकारणात प्रदीर्घ काळ प्रभावीपणे काम करायचं असेल तर त्यांना परळीच्या या राखेचा कायमचा बंदोबस्त केला पाहिजे. एक तर त्यांना तिथली जनता आशीर्वाद देईल आणि दुसरं म्हणजे बीडची प्रतिमा सुधारेल. पण त्यासाठी लागणारी इच्छाशक्ती त्यांच्याकडे आहे का हा खरा प्रश्न आहे. त्यांना अजित पवार कितपत साथ देतील हाही प्रश्नच आहे, कारण मग धनंजय मुंडे फॅक्टर आडवा येईल. पण हा प्रश्न एन केन प्रकरणी सोडवावाच लागणार आहे, नाहीतर उद्योगस्नेही महाराष्ट्र या राज्याच्या प्रतिमेला तडा जाईल आणि मग एक ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था बनवण्याचं स्वप्न प्रत्यक्ष साकार करणं अवघड होऊन जाईल. तुम्हाला काय वाटतं, पंकजा मुंडेंमध्ये राजकीय इच्छाशक्ती आहे का? त्या परळीच्या राखेचा प्रश्न सोडवू शकतील का? बीडची प्रतिमा सुधारण्याची त्यांच्याकडे संधी आहे, त्या ती संधी गमावतील की त्याचं सोनं करतील? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.